काय ताई, काय चाललंय मग? फार चिंतेत दिसतंय.
अहो, मुलीची 10वी संपली आता. लातूरच्या शाहू कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं म्हणत आहे ती.
अरे वा, खूपच छान.
अहो ताई, तुमची मुलगी पण शाहूलाच आहे ना? म्हटलं ॲडमिशनचं विचारावं.
अहो, 10वीच्या परीक्षा संपल्या की शाहूची स्क्रीनिंग टेस्ट असते आणि त्यावरूनच 11वीचे ॲडमिशन ठरते.
स्क्रीनिंग टेस्ट, त्याची तयारी कशी करायची?
अहो, आम्ही मुलीला लातूर येथे प्राध्यापक योगेश सूर्यवंशी सरांकडे स्क्रीनिंग तयारी क्लासेससाठी ठेवले होते आणि त्यामुळेच तर आमच्या मुलीला शाहूला ॲडमिशन मिळाले.
अहो ताई, लातूर तर लांब आहे ना?
अहो, त्यांच्याकडे बाहेरून येणाऱ्या मुलामुलींसाठी राहण्याची, जेवणाची आणि क्लासेसची सर्व प्रकारच्या सुविधा आहेत.
अरे वा, खूपच छान. Thank you ताई.
अहो थांबा तरी, चहा तरी घ्या.
चहा ना पुन्हा घेते, अगोदर ॲडमिशन करून येते.